गुजरातमध्ये पुन्हा एकदा ड्रग्जचा मोठा साठा जप्त करण्यात आला. गुजरात किनारपट्टीवर अठराशे कोटींचं ड्रग्ज जप्त केलंय. तटरक्षक दल आणि गुजरात एटीएसने ही कारवाई केली. एका बोटीतून तीनशे किलो ड्रग्ज हस्तगत करण्यात आले. भारतीय तटरक्षक दल आणि गुजरात दहशतवाद विरोधी पथकानं संयुक्त कारवाई करत गुजरात किनारपट्टीजवळ तीनशे किलो अंमली पदार्थांचा साठा जप्त केला. या अंमली पदार्थांची आंतरराष्ट्रीय बाजारातली किंमत सुमारे अठराशे कोटी रुपये असल्याचा अंदाज आहे. ही कारवाई बारा आणि तेरा एप्रिलच्या रात्री करण्यात आली असून अंमली पदार्थ तस्करांनी तटरक्षक दलाचं जहाज पाहताच माल समुद्रात टाकून सीमेपलीकडे पळ काढला.
गुजरात हे उडता गुजरात झालं आहे, तुम्हाला माहिती आहे का? गुजरात उडता पंजाबप्रमाणे उडता गुजरात झालेलं आहे आणि जगाला ज्ञान शिकवत आहे. गुजरातच्या राजकारणातून ड्रगचा पैसा देशभरात जातो. नाशिकमध्ये येणारं ड्रग्ससुद्धा गुजरातमधनं येत आहे, मी वारंवार सांगितलेलं आहे. संपूर्ण देशाला ड्रग्जचा पुरवठा गुजरातच्या भूमीवरून होत आहे आणि त्यासाठी जे खाजगी पोर्ट्स आहेत उद्योगपतींचे, मोदींच्या लाडक्या, त्याचा वापर होतो.
Zee चोवीस Taas.